तर अभ्यासाला कुठं बसले तुम्हाला काय सांगू मी, ही बघ.
तर चला, मी दाखवते. आणि दिल्लीत आल्यापासून नको नको वाटायला लागले मला, दिल्ली नकोशी. आजचा बेत बघा, असा झणझणीत आहे.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं <clears throat> स्वागत करते <clears throat> YouTube चॅनलवर. तर चला, आज जास्त बघा, माझं खूप नक्कल करते, बघितलं का? सोनू, स्टँड ला बेटा, कुछ बात करती हूँ. तर आज काल व्हिडिओ नव्हता आला, माझी तब्येत खूप खराब होती, खूप. नीचे रखो, नीचे रखो. तर खूप खराब होती. ठीक आहे, मी सांगते तुम्हाला. आणि गायराणीला औषधं दिलेले आहेत. आत्ताशी मी काय बनवलं सांगते. जावई बापूंना सुट्टी आहे. बेडरूममध्ये आलेली. सोनू, हिल रहा है ना बेटा. आत्ताशी मी जावई बापू इम्पॉर्टंट कॉलवर बोलायला लागले आणि गळा बसलेला आहे. सोनू, ये भी दरवाजा बंद कर बेटा. ए सोनू, ते बघा जेवण घेऊन चाललाय. तर आज काय बनवलंय ते नक्की दाखवते. आता किचन बिचन, मी कितीही आजारी असली ना, मला घर क्लीन पाहिजे असतं. आता जावई बापू पण खूप खवळत होते, अगं जयू, एवढी तब्येत खराब असल्यावर तू काय करत फिरतीस काय माहीत. म्हणजे काल व्हिडिओ पण नाही आला, माहीत आहे ना, ह्याच्यासाठी माझी तब्येत खूप खराब होती. खूप सर्वांचा मेसेज पण होता व्हॉट्सअपला, जयू, मीना मावशींचा होता, अलकाताई, म्हणजे सगळ्यांचा खूप, त्यांच्या माझ्या मावशींचा सर्वांचा होता, जयू कशी तब्येत आहे, कमेंटमध्ये पण होते. तर माझी तब्येत काल खूप खराब होती, झोपलेली मी. परवा 26 जानेवारीला तो व्हिडिओ बनवलेला, तो शॉर्ट टाकलेला मी. त्याच्यानंतर काही नाही, तब्येत खूपच खराब आहे. किशाची ठीक आहे. पिलू बघा, पिलू बात करो. तर अभ्यासाला कुठं बसले तुम्हाला काय सांगू मी. ही बघा बेड, बघा बेड, हे बघा ब्लँकेटवर ही बेड आहे आपलं, ही बेड साईडलाच राहिलं. उशाच्या कवर सगळ्या काढते. दोघी बहिणी भयानक करत असते. क्या देख रहा है तुम? ले लो ना. हाँ, ऐसे निकाल के ले लो. तर चला, तो आता कपडे पण एक बकेट धुतलेले आहे, वॉशिंग मशीन बघायची चाललेले आहे जावाई बापूंचे तुमचे प्रयत्न. तर काळजी नका करू. ती बघा कसं ते पप्पाने आंघोळ घातली, दोघींची केस सुकवली आणि कपडे धुवायला मग भिजून मी ठेवलं बकेट कपडे. इथं आल्यापासून जावाई बापूंनी एक दिवस मला मदत केली नाही, खरं सांगते, कारण टाइमच नसतं. दिल्लीत आल्यापासून ना सकाळी निघून जाते ती, रात्री येते, त्यांचा टाइम टेबल नसतो. तिथं काय व्हायचं, दुपारी जेवायला तरी यायची जम्मूला, इथं जेवायसुद्धा येत नाहीत. आणि बाहेरचा मोसम पण असा झालाय ना, भयानक हवा सुटायला लागली. जसं म्हणतात ना, थंडी जाताना आजारी करतील, थंडी येताना आजारी, मोसम कुठला स्टार्ट व्हायच्या आधी आजारी करतं पडतो आपण आणि जायच्या वेळी. तर आता एवढी बिमार माणसं झालेत ना खूप. एवढ्या जवळ माझ्यापाशी 26 जानेवारीचं एवढं मोठं साजरा करत होते, सर्व गेलेले, मी एकटीच राहिली. मी कारण तब्येत माझी पण ठीक नाही गाईला. आज बघा, काल किडा किडा किडा, बंबी किडा असं म्हणत होती, आज किडाच म्हणली नाही रात्री झोपताना.
हा? हा, ती बघा पोटी. आज किडा नाही, काय नाही, एकदम नॉर्मल आपल्यासारखं पोटबीट झालेलं आहे गाईचं, पण मम्मीचं झालेलं आहे. तर चला, आज मी जेवण स्पेशल बनवलेलं आहे. पिलू बघा, हे पिलू. काय करू आता, डोक्याला त्रास आहे. दोघी नुसतं बेड बी बघा, बेडवर माझं हे बघा, ही आपलं बेड आहे. बेडवरचं सगळं काढून ती ब्लँकेट तिन्ही है, दो है. हां, ब्लँकेट बघा अशी करून ठेवलेत. तर चला, सोनू बसला या जेवायला घेऊन. हे बघा, बसणार आहे म्हणतो जेवायला. सोनू, लेके आओ, सलाद बिलाद काटते, लेके आ जाओ. हे बघा, हाय, नमस्कार करो.
हेलो, नमस्ते सबको, गुड मॉर्निंग.
हां, तर पॅन्ट पॅन्ट ये निकालो. आता बघा, टावेल बिवेल मी सुकवायचं सगळं आणि तुम्हाला दाखवते. बकेट पण खूप असे धुतलेले आहे. एक बार तुम्ही जेवण बघून घ्या. हे बघा, दूध गरम करायचं आहे आपल्याला. हे बघा, थांबा, दाखवते. कट आपल्या माणसाकडे लई आवडतं, मला कट नाही. हे बघा, भांडी बघा, किती साफसफाई केलेली आहे मी एवढी. आणि जावई बापूंनी हे सगळी मदत केलेली आहे. हे ठोकलंय, परत ही तर पहिलेच ठोकून दिलेलं आल्या आल्या आणि परत आता ही ठोकलेलं आहे. दरवाजाच्या मागं पण आहे, ठोकून दिलेलं आहे. हा, चुपचाप बैठो ना. अरे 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 अरे, कालवण सांडल. आणि ही बघा, वर ठेवलंय घासून घासून. आज सगळी क्लीन रोज करावी लागतात. तर आज तुमच्यासाठी कट लय आहे. मला कटची हीच आवडत नाही, पण ही बघा, कॅमेऱ्यामुळे असं दिसतंय. जादा कटवालं मला आवडत नाही ना. नॉनव्हेज असू द्या, काही असू द्या, तुमच्या जावई बापूंना पण आवडत नाही. तर नॉनव्हेज आहे आज स्पेशल आपलं. हे बघा, हे बघा, मला जास्त कट आवडत नाही, पण आता बनवलेलं आहे. आणि <coughs> बिर्याणी कुकरमध्ये बिर्याणी ठेवले. ह्या बघा, ह्या कुकरमध्ये हे कुक, अरे बापरे, ही पण चालेल ना. मध्ये बिर्याणी बनवलेली आहे. हे बघा, धुणं कपडे दाखवते. आणि बाहेरचा मोसम बघा, किती 3 वाजत आले आहेत, तरी पण असा मोसम आहे खूप. हे बघा, खालची गेली आपले शायद, ही पण पडलेत. ही बघा, मोसम खूप खराब आहे. झाड गेल्यापासून खूप मस्त वाटतंय. आता ही कापून घ्या म्हणून सांगितलेलं आहे. तर हे मस्त वाटतंय का नाही? खूप छान वाटतंय. आता कपडे पण सुकवते. आणि हे बघा, इकडं असं आहे. आणि तुम्हाला दिल्लीचा मी एक एक वेळ नजारा दाखवते का नाही, आहे का नाही? क्वार्टरमधला तिथलं लय चांगलं होतं. हे बघा, 3 वाजत आले तरी सुद्धा ऊन नाही, खूप थंडी आहे. मी उभं राहिली तर भयानक कानाला हवा लागायला लागली. आता स्वेटर वगैरे घालते, टिकली वगैरे लावते. आणि हे बघा, सर्वांचे कपडे सुकलेले आहेत, कुणी सुद्धा नाही बाहेर, कोण सुद्धा नाही. हे बघा, शेजारचे गेले, कडीपत्ता आहे पण असं घाण आहे, आहे का नाही? तर चला, टावेल पण राहिला. मी कपडे सुकवते. एक बकेट कपडे घेऊन गेलेले आहे. जावई बापू आहेत आणि ही बघा, तिघं पण अशीच, नुसती अशीच. तर चला, काळजी घ्या. आज एवढंच, तब्येत खराब आहे थोडी, समजून घ्या. आणि व्हिडिओ माझे आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बस, आता एवढंच बोलणार. तर काळजी घ्या सर्वांनी. थंडी जात आहे, थंडी चालली तर खूप सर्वांची तब्येत खराब होत आहे. बघा, तिघं पण अभ्यास कमी, बोलणे जादा. ती बघा, ती बघा, काय डोक्याला तापच आहे. तर जाती थंडी आहे. आपल्याकडे थंडी कमी झाली तसं घरी बोलणं होतंय ना सासरवाडीत सांगते, आपल्याकडे कमीच आहे. पण दिल्ली, जम्मू, UP, बिहारमध्ये खूप आहे. मथुरेला पण खूप होते. ठीक आहे. तर जम्मूला ऊन तरी निघायचं, 3 वर्ष राहिली पण ऊन तरी निघायचं. पण दिल्ली आणि मथुऱ्यात ऊनच बघितलं नाही, कारण आल्यापासून मी दरवाजा खोललेच नाही. आता गेली ना एवढंच नाही आणि मी नाही खोलत. तर ठीक आहे, काळजी घ्या आणि सर्वांनी काळजी घ्या, प्रिकॉशन घ्या. आता जाती थंडी आहे. घरी सगळी महाराष्ट्रामध्ये पण खूप आजारी पडायला लागलेत. मावशीने सांगितलं मला कॉलवरून, खूप जाम आहे सविता मावशी पण. तर सर्व अशीच असणार यूट्यूब फॅमिलीमध्ये. काळजी घ्या. आणि व्हिडिओला रिप्लाय ह्यासाठीच दिलं नव्हतं मी. आणि काळजी घ्या. धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.